आणि पूर्वी याच भिवंडी बस स्थानकात कानाकोपऱ्यातून बसेस यायच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बसेस यायच्या. आताच्या घडीला पुरा बस स्थानक ओसाड असतो. बाप रे बाप, घाणीचे साम्राज्य असलेले बस स्थानक भिवंडी बस स्थानक. खूप दलिंदर, खूप घाणेरडा बस स्थानक रे बाबा बाबा. शी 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 शी. हे बघा, गॅरेज जरी स्वतःच नट टाईट करतात. हे आहे आमचे भिवंडी स्थानक. आणि या भिवंडी स्टँडवर मी साधारणतः पस्तीस एक वर्षापूर्वी पेपर विकायचो. कधी इथे उभा राहायचो पेपर विकायला, तर कधी या ठिकाणी उभा राहायचो. आणि आतमध्ये भिवंडी बस स्थानकात खूप मोठा एक बुक स्टॉल होता. तो बुक स्टॉल आमचे आता नाव येस गणेश पाठारे साहेब होते, त्यांचा बुक स्टॉल होता. तिथे मी काम करायचो, पेपर विकायला बाहेर यायचो. आता हा भिवंडी बस स्थानक इथे राहिलो, मग आठवली जुनी गोष्ट. इकडे आमचं गाव वेतालपाडा, ज्या ठिकाणी मी राहत होतो आणि काही सेकंद इथे येऊन पेपर विकायचो. आणि पूर्वी याच भिवंडी बस स्थानकात कानाकोपऱ्यातून बसेस यायच्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बसेस यायच्या. आताच्या घडीला पुरा बस स्थानक ओसाड असतो. कल्याण भिवंडीच्या इकडे बसेस नाही. आणि इथे बघा कशा येऊन आतमध्ये गाड्या पार्क केल्या जातात, फोर व्हीलर, टू व्हीलर, सर्व मनमानी कारभार चाललाय आता भिवंडी. आणि मी जिथे उभा आहे ते वेताल बाबा चौक. हे बघा कल्याणची बस बघा कुठे लावले आणि मग पॅसेंजर जे लाईनीत उभे असतात तिथनं धावत येतात आणि कसे बस पकडतात. हे बघा, एक प्रॉपर स्टॉप पाहिजे त्याला, तर कसे पण येतात जातात. कल्याणसाठी लागलेली बस आणि कल्याणसाठी आलेले प्रवासी कुठे कशा गाड्या लावतात म्हणून डेपो मागे नुकसानमध्ये. अशा प्रकारे आपण जे आहे ते भिवंडी बस स्थानकात उभे आहोत आणि इथे विठाल बाबा चौक जवळ आपण उभे होतो, जिथे मी तुम्हाला दाखवला भिवंडी बस स्थानक. आता आतमध्ये दाखवतो भिवंडी बस स्थानक फिरून. इथे कल्याणसाठी बस, ठाण्यासाठी बस, असं चला. इथे वसई, विरार, नाला सोपारासाठी बसेस लागतात. आणि हालत बघा भिवंडी बस स्थानकाची.
बघा, विरार कल्याण विरार बस स्थानकातून आलेली बस. शी, खूप घाणेरडा वास येतो इथे, विश्वास होत नाही. साधारणतः तीस पस्तीस वर्षापूर्वी आम्ही इथे जेवायला बसायचो. हे बघा, हे दत्त मंदिर आहे. दत्त मंदिरात सप्ताह व्हायचा तेव्हा या दत्त मंदिरात सप्ताह असायचा, आम्ही ते जेवायला बसायचो. आणि हे शी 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 खूप घाण आहे इथे. बापरे, सलग सुट्ट्या लागल्या त्यामुळे गावाला जायला पब्लिक, प्रवासी. लालपरी, बाप रे बाप, घाणीचे साम्राज्य असलेले बसस्थानक भिवंडी बसस्थानक. खूप दलिंदर, खूप घाणेरडा बसस्थानक रे बाबा बाबा. शी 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 शी. किती भारी बसस्थानक होतं, किती जबरदस्त जेव्हा आम्ही लहान होतो, साधारण पस्तीस तीस पस्तीस वर्षापूर्वी. आता नुसते घाण करून ठेवले. अनिल नाही वाटतं. दत्त दिगंबर. जसे की वेताल बाबा चौकात मी तुम्हाला दाखवला, हे आमची भिवंडी बसस्थानक. लगेच तुम्हाला पुन्हा आतमध्ये येऊन भिवंडी बस स्थानकाचा आतला परिसर दाखवला, किती घाणेरडा आहे. हे बघा, गॅरेज वगैरे स्वतःच नट टाईट करतात. इथे बोरिवलीसाठी बस लागायच्या बाजूला ठाण्यासाठी लागायचा, त्याच्या बाजूला कल्याणसाठी लागायच्या, सर्व बंद झाला. आता कुठेही लागतात गाड्या, कल्याणसाठी ते इथे उभ्या करतात बस. असो, सर्वांना शुभ दीपावली. दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. वेताल बाबा चौक भिवंडी बस स्थानकासमोर आहे. बघा काय अवस्था आहे. हे आमचा वेताल बाबा चौक नुसता कचऱ्याने भरून ठेवला आहे. पेटे वेटे आतलं सुशोभीकरण करून ठेवला, त्याचा देखील काय उपयोग नाही. हा असा चौक आहे. हा आहे वेताल बाबा चौक.
पूर्ण पूर्ण पॅक करून ठेवलं आहे. घाणेरडा केव्हा हे क्लिअर होईल देव जाणो. आणि इथे समोर भिवंडी बस स्थानक आणि हा इकडे वेतालपाडा, वेतालपाडा विभाग. आणि वेतालपाडा गावामुळे या ठिकाणच्या या जो सर्कल आहे, जो चौक याला वेतालबाबा चौक असे नाव देण्यात आलेले आहे. परंतु इथे कुणीही लक्ष देत नाही आहे. कसली घाण घाण नुसते करून ठेवलं. वरती लावला जातो सर्व. बस आली वाटतं आमची.